बाई, हे काय चाललंय तुमचं?
अगं, तुला माहिती नाही आमच्या समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेबद्दल? आमच्या संस्थेतून अ, प्रशिक्षणासाठी फोन येत आहेत संस्थेच्या.
आणि?
फोनला गंमत माहिती आहे का? या सगळ्या साबणा आमच्या संस्थेमधून प्रशिक्षण देऊन त्या बायकांनी तयार केल्या.
चार कलरचे साबण दिसत आहेत, मग या चार कलरच्या साबणांमध्ये नेमकं कोणतं कोणतं साबण आहे हे कसं ओळखायचं आणि त्याचे फायदे तरी काय आहेत?
सांग बद्दल.
हा ऑलोवेरा सोप आहे. ऑलोवेरा हा एकदम नॅचरल आहे आणि हा सर्व आपल्या स्किन टाईपला चालतो.
विनाताई, तुम्ही चारकोलचं महत्व सांगाल?
हे काळा साबण आहे. हे डेड स्किन असेल किंवा स्किन खूप घाण असेल किंवा म्हणजे तुम्ही फेशियल करताय, फेशियलचा पण एवढा ग्लो नाही येणार तेवढा हे काळा साबण येणार आणि खूप छान आहे हा साबण.
आता उपट्यांचं सांगशील?
सोप आहे, व्हाईट सोप आणि त्वचा अशी अ, छान दिसते आणि फेशियलचीही आवश्यकता नाही.
हा केसर चंदन सोप आहे आणि हा याने स्किन आपली ब्राईटनिंग होते. केसरचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहेत. तर हा स्पेशल हँडमेड सोप आहे आणि याने स्किन खूप ग्लो करते. मी पण हा यूज करते.
आता मला तर कन्फ्युजन झालंय, कोणता घ्यायचा आता साबण.
अगं, स्वस्तात मस्त. यामध्ये कोंबो कोंबो पॅक पण उपलब्ध आहेत.
हा का? चालते, मग मी हाच घेईल आणि यूज करून मग नंतर मोठा घेईल.
आत्ताच आमच्या एस एम बी एस सदस्यांनी रुद्रा हर्बल सोप बद्दल अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली. तर मी विनंती करेल आपणा सर्वांना की आपणही एकदा हर्बल सोप वापरून बघा. सगळ्या स्किन प्रॉब्लेमवर एकच सोल्युशन.